तांदूळ आणि मिक्स डाळीचे डोसे करण्यासाठी इथे मी 3 वाट्या तांदूळ हे रेशनचं घेतलेलं आहे आणि आता हे स्वच्छ धुयाचे आणि भिजत घालायचे आहेत. 1 वाटी उडीद डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी हरभरा डाळ घेतली आहे आणि 1 चमचा मेथ्या घेतल्यात. हेही सगळं स्वच्छ धुयाचं आणि भिजत घालून ठेवायचे. आता हे सकाळी सगळं भिजत घातलेलं, आता रात्री आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून ठेवायचं आहे. हे असं मिक्सरमध्ये थोडं थोडं सगळं घ्यायचं आणि सगळं बारीक करून एका डब्यामध्ये काढायचं आहे. एवढं असं एकदम बारीक व्हायला पाहिजे आणि खूप पातळ नाही करायचं आणि खूप घट्टही नाही करायचं आहे पीठ. तर आता हे सगळं बारीक करून एका डब्यामध्ये काढलेलं आहे. डब्यामध्ये काढल्यानंतर ह्याला खूप फेटायचं आहे. तुम्ही जेवढं फेटाल तेवढं इडली आपली स्पॉन्जी आणि हलकी होणार आहे. एक सारखं असं 5 ते 7 मिनटं फेटत राहायचं आहे, म्हणजे इडल्या चांगल्या होतात. हे फेटून आपलं झालेलं आहे. एवढं असं हे पीठ आपल्याला हवं आहे, जास्त पातळ नको आणि जास्त घट्ट नको. आता ह्या डब्याला झाकण लावायचं आहे आणि रात्रभर एक ब्लँकेट घ्यायचं आणि त्या ब्लँकेटमध्ये डब्बा असा चांगला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे गरम होतं. हे बघा, रात्रभर मी ब्लँकेटमध्ये हे झाकून ठेवलेलं आहे. आता हे पीठ कितपत फुगलं आहे आपण पाहूया. ब्लँकेटमुळं त्याला ऊब चांगली भेटती. हे बघा, पीठ एकदम छान फुललेलं आहे. पिठाला जाळीही चांगली पडली. ब्लँकेटमध्ये जर पीठ ठेवलं तर एकदम छान असं फुगून वर येतं. आता आपण बटाट्याची भाजी करू डोशासोबत. हॉटेल मिळते मिळते तशी भाजी करायची आहे. 4 बटाटे आणि 3 कांदे घेतलेले आहेत. आता एक कुकरचं भांडं घ्यायचं आणि बटाटे स्वच्छ धुवून कांदे आणि बटाटे हे कुकरला शिजायला लावायचे आहेत. त्यामध्ये थोडं पाणी घालायचं. भाजीसाठी इथे एक 7-8 मिरच्या घेतल्या आहेत आणि 1 इंचवर आलं घेतलं आहे. आता याच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता हे काढून घेऊया कांदे आणि बटाटे. कांद्याचं वरचे टरपाल काढून घ्यायचं आहे. तर इथं कांदे आणि बटाटे चिरून झालेले आहेत. आता हे बटाट्यावरती चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडी हळद घालायची आहे आणि मगाशी जे आपण मिरची आणि आलं घेतलेलं ते बारीक केले आणि त्यातून ते घातलेलं आहे. तुम्ही हे तुम्हाला तिखटाच्या ह्यानं घाला, मी इथं थोडं त्यातलं ठेवलं आहे कारण लहान मुले खाणार आहेत. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही तिखट तुमच्या ह्यानं बघून घाला. आता हे हाताने एकसारखं करायचं आहे. हे बटाटे फुटले तरी चालतील, हातानं एकसारखं करायचं आहे. बटाट्यांना सगळं मीठ, मिरची, आलं सगळं लावून घ्यायचं आहे. एव्हा एकसारखं केलेलं आहे. आता फोडणीची तयारी करू. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. तेल कडलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, थोडा हिंग घालायचा आहे आणि 3 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या आहेत. गॅस बारीक करायचा आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. हे चांगलं हलवायचं आणि जो कांदा आपण उकडून जो लांबडा लांबडा चिरून घेतलेला तो या तेलामध्ये जरा भाजायचा आहे. एक 2 ते 3 मिनटं हा कांदा चांगला भाजायचा. कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. ते बटाट्याला आपण मिरची आलं लावून ठेवलेलं ते बटाटे यात घालायचे आहेत आणि चांगले एकसारखं हलवायचे आहेत. ही हॉटेलमध्ये भाजी मिळते तशीच भाजी ही केलेली आहे आपण आणि लागतीही तशीच. तर आता हे एकसारखं हलवलेलं आहे. ह्याच्यावर एक झाकण ठेवून गॅस बारीक करून एक 2 मिनटं वाफ आणायची आहे. भाजी 2 मिनटं वाफ आणायला ठेवलेली आहे. आता 2 मिनटं झालेली आहेत. भाजी आपली तयार झालेली आहे. आता हे भाजीवर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर ओलं खोबरंही घालायचं आहे भाजीवर. आता ही भाजी आपली तयार झाली आहे. भाजी खाली उतरून ठेवायची. भाजी करून झालेली आहे. आता आपण डोसे करायला सुरुवात करू. पीठ आपलं किती छान फुगलेलं आहे, जाळीही किती त्याला चांगली पडली आहे. आता हे एकसारखं करून घ्यायचं, पीठ चांगलं हलवून घ्यायचं.
चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे, कारण हे रात्रभर ठेवलेलं त्यामुळे थोडं घट्ट झालेलं आहे. आता हे मीठ आणि पाणी एकसारखं हलवून घ्यायचं आणि इकडे तोपर्यंत तवा तापायला ठेवलेला आहे. तवा तापलेला आहे, त्याच्यावर मिठाचं पाणी टाकलेलं आहे, ते पुसून घ्यायचं चांगलं.
आणि एका वाटीमध्ये थोडं डोश्याचं पीठ घ्यायचं आहे आणि ते पीठ तव्याच्या मधोमध घालायचं आहे आणि वाटी त्याच्यावरून अशी एकसारखी भरभर फिरवायची. हळूहळू फिरवली तर ते वाटीला पीठ चिकटतं, त्यामुळं वाटी भरभर फिरवायचे आणि याच्यावर कडेने तेल सोडायचं आहे.
आता एका बाजूने डोसा भाजलेला आहे. आता हा डोसा आपण पलटूया. दुसऱ्या बाजूने थोडा भाजायचा आहे. डोसा आपण परतलेला आहे. आता इकडेही डोसा भाजलेला आहे. आता या डोशावर लोणी घालायचं एक चमचाभर आणि हे सगळीकडे लावून घ्यायचं आहे. लोणी सगळीकडे लावून घ्यायचं आहे. सगळीकडे लावून घ्यायचं आणि या डोश्याची अशी गुंडाळी करायची. असे सर्व डोसे करून घ्यायचे.